आम्ही शिवजयंती ठक्कर बाजार येथे अकरा वर्षापासून साजरी करत आहोत. शिवजयंती झाल्यानंतर महाप्रसादात सुद्धा कार्यक्रम ठेवतो आम्ही. यावर्षी आम्हाला वसमत शहरातील पोलीस पोलीस निरीक्षक वाघ साहेब या शिवजयंतीला यांचे आगमन झाले होते व तसेच वसमत शहरातील वार्ड क्रमांक पाच मधील नगरसेविका रे- रेणुकाताई पतंगे यांचे सुद्धा या आरतीसाठी आगमन झाले होते. आज शिवजयंती निमित्त महाप्रसादाचा सुद्धा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. राजूभाऊ क्षीरसागर यांचे सहकारी या सर्व मित्रमंडळातर्फे आम्ही ही शिवजयंती साजरी करत आहोत आणि ठक्कर बाजार येथील दुकानदार यांचे सुद्धा सहकार्य या शिवजयंतीला आम्हाला लाभतो आणि या नि- या निमित्त आम्ही ही शिवजयंती शिवजयंती करून आम्ही प्रसाद सुद्धा या शिवजयंती निमित्त आम्ही वाटप करत आहोत.